पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मोताळा तहसील कार्यालयावर मुस्लिम समाजाचा मोर्चा. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मोताळा तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी आज मोताळा तहसील कार्यालयावर शांततेत मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. या हल्ल्यात निष्पाप 26 नागरिकांचा बळी गेला असून या पार्श्वभूमीवर देशात आतंकवाद्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. सदर मोर्चाचे आयोजन सकल मुस्लिम समाज मोताळा तालुका यांच्या वतीने करण्यात आले होते. मोर्चात सहभागी नागरिकांनी आतंकवादाचा निषेध असो, दहशतवाद्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देत आपला संताप व्यक्त केला. मोर्चानंतर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदनात देशाच्या सुरक्षेस धोका ठरणाऱ्या आतंकवाद्यांना भर चौकात फाशी देण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या मोर्चात तालुक्यातील विविध गावातील नागरिक, युवक, ज्येष्ठ मंडळी यांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. मोर्चा शांततेत पार पडला असून पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त ठेवला होता.
हिंदी है ना?
हिंदी में होगा ना, पहले मराठी में देता.
मैं मराठी में देता हूँ, इसको भी लगेंगे मराठी.
मोताळा सकल मुस्लिम समाजाच्या वतीने आज पहलगाम येथील दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ मोताळा सकल मुस्लिम समाज इथं एक यांच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते आणि निवेदनासाठी आम्ही तहसील कार्यालयावर इथं पोहोचलेलो आहोत. महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्या नावे आमचं हे निवेदन आहे की जी घटना घडली पहलगामची, ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि तिचं समर्थन होऊच शकत नाही. जे आतंकवादी होते, जे दहशतवादी होते, त्यांचा कोणी धर्म नसतो, पण त्यांनी जे घटना घडवली ही घटना एका मानवाचं मृत्यू नसून एका व्यक्तीचा खून केलेला नाही, त्यांनी तर संपूर्ण मानवजातीचा खून केलेला आहे आणि त्यांचं समर्थन होऊच शकत नाही. आमचं या सरकारला निवेदन आहे की ज्याप्रमाणे इंदिरा गांधी एक बांगड्यावाली बाई होती, तिनं पाकिस्तानचे एका फटक्यात दोन तुकडे केले, तर तुम्ही 56 इंचा छाता म्हणता मोदीजी स्वतःचा ना अमित शाह, आणि तुमचा पोरगा तिथं त्या IPL मध्ये टाळ्या वाजवून राहिला आणि क्रिकेटचा आनंद घेऊन राहिला आणि निष्पाप लोक मेले, त्यांचं रक्त गेलं, त्यांचा खून झाला आणि दुर्दैवी क्रूरपणे त्यांचा अंत त्या आतंकवाद्यांनी, दहशतवाद्यांनी केलेला आहे. तर त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही इथं आज आलो. आमची सरकारला मागणी आहे की पुरा देशातला प्रत्येक मुस्लिम जो लहान असेल किंवा वयानं मोठा झालेला असेल किंवा जो जवान असेल, या सर्वांचं आम्ही सर्वांचं समर्थन तुमच्या सोबत आहे. तुम्ही जे काही पाकिस्तानला धडा शिकवसान, त्याच्या 27-28 तुकडे करसान, जेवढे आमच्या लोकांचे जीव गेले तेवढे तुम्ही तर पाकिस्तानचे 2 दिवसात तुकडे करून टाका. आम्ही तुमच्या सोबत आहे. जे होईल एकदाच होऊन जाऊ द्या, परंतु वारंवार पाकिस्तान जो आहे हमेशा अशा नालायक हरकती पाकिस्तान आणि तिथला आतंकवादी दहशतवाद करत असतात. आम्ही या देशातले वफादार मुस्लिम आहे, आम्ही या देशातले एकनिष्ठ मुस्लिम आहे. आमच्यासाठी धर्म जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच महत्त्वाचा हा देश आहे. या देशासाठी आम्ही प्राण द्यायला तयार आहे, परंतु आतंकवादी घटनेचं समर्थन कधी होऊ शकत नाही. जी घटना घडली ते दुर्दैवी घटना आहे. त्या घटनेचा आम्ही इथं निषेध करण्यासाठी आलेलो आहे. आमची सर्वांची एकच मागणी आहे की आतंकवाद्यांना भर चौकात आणून फाशी द्या, त्यांना मारून टाका, त्यांचे 27-27 एका एका माणसाच्या डेड बॉडीचे 27-27 तुकडे करा की उद्या आमच्या या प्रिय भारत देशाकडे कोणाची वाईट नजरेनं पाहायची हिंमत होणार नाही, अशी आमची सरकारला विनंती आहे.